Hello everyone, this is dkumar. Today I am going to announce my next batch in this video and you are watching your favorite YouTube channel that is called dkumar Sir. I have been teaching English for last 10 years and I have taught many of doctors, engineers, lawyers, teachers, businessmen, housewives and many students across India. So if you really want to learn English once in your life and if you are not able to speak, if you are not able to learn English at your home and you are looking for a good English speaking class, then don't forget to watch this video till the end. Let's get started. मित्रांनो, बऱ्याच वर्षांपासून तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, पुस्तक वाचून इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु इंग्रजी तुम्हाला येत नाहीये, बरेचसे प्रॉब्लेम येत आहे, जसं की मी काय बोलतोय हे माझं काय चुकतंय मला कळत नाहीये, कधी कधी आपण विसरून जातो, ते कोणी आठवून देत नाहीये, काही वेळेस आपल्याला एखाद्या वाक्यामध्ये एखादा शब्द कोणता वापरायचा आणि कुठे वापरायचा कळत नाही, एक वाक्य संपल्यानंतर लगेच दुसरं वाक्य कंटिन्यू कसं करायचं हे कळत नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. बऱ्याच वर्षापासून इंग्रजी शिकताय पण येत नाही आहे, तर अशीच काही वर्ष निघून जातील आणि तुम्हाला खरंच इंग्रजी आत्ता शिकायचीच आहे तर 4 महिन्याच्या आत तुम्ही नक्की इंग्रजी बोलायला लागाल. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण ह्यामध्ये मी आता अनाऊन्स करत आहे माझी नेक्स्ट बॅच. ही माझी 33rd number म्हणजे 33 नंबरची बॅच आहे. इथून पहिले 32 बॅचेस माझ्या सक्सेसफुली कंप्लीट झालेल्या आहेत. तुम्ही पण इंग्रजी बोलणं शिकताय, शिकायचं आहे, पण तुमच्याकडे ऑप्शन नाही आहे की काय कुठे शिकू, तर ऑनलाईन क्लाससुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. काही लोकांना वाटतं की मला जवळपास क्लास पाहिजे आणि जवळपासचे 2-3 क्लासेस काही काही करून माझ्याकडे येतात, सर मी आधी क्लास केलेले आहेत पण जमत नाही आहे. काहींना वाटतं की मी ऑनलाईन पण केलं आहे, त्या लोकांनी मला शिकवलं चांगल्या प्रकारे पण तरी मला इंग्लिश बोलता येत नाही. तर याचं सगळ्यात मोठं कारण की इंग्रजी बोलण्याचा सराव करावा लागतो आणि तो करून घेणारा कोणीतरी पाहिजे असतो समोर बसलेला. म्हणजे बरेचसे लोक बघा Online Class पण घेतात, आपल्याला काहीतरी व्हिडिओ रेकॉर्डेड देऊन टाकतात आणि घरी प्रॅक्टिस करा. घरी प्रॅक्टिस होत नाही, केली तरी आपण काय चुकतोय आपल्याला कळत नाही आहे. एक वाक्य झालं की दुसरं मी कसं बनवू, कोणतं ग्रामर ॲडजस्ट करू ते कळत नाही, कोणत्या शब्दानंतर कोणता शब्द वापरायचा, एक वाक्य झाल्यानंतर दुसरं वाक्य लगेच कसं डिलिव्हर करायचं, ह्या गोष्टी आपल्याला ऑटोमॅटिक घरी कळत नाही. त्यामुळे आपल्याला लाईव्हमध्ये कोणीतरी आपली प्रॅक्टिस घेणारं पाहिजे, ज्यामध्ये तुम्ही स्वतः इंग्रजी बोलणार आणि मी समोर बसणार आणि प्रत्येक वाक्यानंतर तुम्हाला काय चुकतंय, इथं तुम्ही काय इम्प्रूव्ह करायचं, इथं काय टाकायचं आहे, काय कमी करायचं आहे, हे झाल्यानंतर दुसरं वाक्य कोणत्या ग्रामरचं अटॅच करायचं, ह्या गोष्टी मी लाईव्ह सांगत असतो, प्रत्येकाशी लाईव्ह बोलतो समोर. त्यासाठीच मी फक्त 30 ॲडमिशन म्हणजे 30च ॲडमिशन एका बॅचमध्ये घेतो. प्रत्येकाशी मला बोलता आलं पाहिजे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे आणि प्रत्येकजण इंग्रजी बोलायला पाहिजे, यासाठी मी खूप कमी लिमिटेड सीट्स यामध्ये ठेवत असतो.
त्यामुळे लाईव्ह कोर्स, काहींना असंही वाटतं की लाईव्ह म्हणजे Online Class करू की ऑफलाईन. मुळात ऑनलाईन करू की ऑफलाईन हा तुमचा प्रश्नच नाही. मुळात इंग्रजी आपल्याला कुठे बोलता येईल हा तुमचा प्रश्न असायला पाहिजे. म्हणजे तुमचं शेवटचं टार्गेट काय आहे, ऑनलाईन करायचे की ऑफलाईन करायचं हे टार्गेट नाही आहे तुमचं. तुमचं टार्गेट आहे की मला इंग्रजी बोलता येईल आणि ती ऑनलाईन येऊ किंवा ऑफलाईन येऊ, कुठे पण बोलता आली पाहिजे, हे महत्त्वाचं. याची आम्ही जबाबदारी घेतो, तुम्हाला बोलता येणार, फक्त इंग्रजी तुम्हाला वाचता आली पाहिजे. तर ही बॅच कशी होईल, काय होईल याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, शेवटपर्यंत बघाच. हा जो ही जी बॅच असेल ह्या बॅचमध्ये तुम्हाला पहिले रेकॉर्डेड लेसन दिले जातात. ह्यामध्ये पहिले शिकवलं जातं की इंग्रजी कशी बोलायची. रेकॉर्डेड का, तर प्रत्येक व्यक्तीचा टाईम मॅनेज होत नाही. 4 महिन्याची बॅच असते, प्रत्येकाला 4 महिने लाईव्ह येणं त्यावेळी शक्य नाही. म्हणून मी काय केलेलं आहे, जे लाईव्ह शिकवणारे त्याचेच रेकॉर्डेड लेसन बनवलेले 50 लेसन, जे तुम्हाला एक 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 रोज देणार. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल ती सॉल्व्ह करत करत जाणार, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. आणि हे लेसन 50 संपल्यानंतर मग आपला लाईव्ह क्लास सुरू होतो. पुढे 2 महिने मी फक्त लाईव्ह क्लासमध्ये तुमची प्रॅक्टिस घेतो. त्यात प्रत्येक जणाला मी बोलायला लावतो, तुमचं प्रेझेंटेशन घेतो, ग्रुप डिस्कशन घेतो, डिबेट घेतो, इंग्लिशमध्ये वादविवाद घालायचा, एकमेकांना विरोध कसं करायचं, चॅटिंग घेतो, इंग्लिशमधून गप्पा मारायच्या एकमेकांशी, त्यामध्ये प्रेझेंटेशन पण घेतो, अजून स्टोरी टेलिंग घेतो. या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. त्यामुळे इंग्रजी आपल्याला बोलता यायला लागतं. हा, हे घेत असताना प्रत्येकाशी बोलतो मी, प्रत्येकाचं काय चुकतं ते पण सांगत असतो मी, तुम्ही काही विसरून जाताय ते पण आठवून देत असतो. तुम्हाला काही गोष्टी, हे वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या ग्रामरनं म्हणजे कोणता फॉर्म्युला वापरायचा हे तुम्हाला बऱ्याच वेळेस कळत नाही, तर ते सांगत असतो. म्हणजे इतकं बोलावं लागतं मला प्रत्येकाशी आणि प्रत्येक वाक्यानंतर मला कमेंट करावी लागते की हा जवळपास 10,000 रुपयाचा कोर्स आहे, परंतु ह्या वेळेस तुम्हाला मी फक्त 4,000 रुपयामध्ये हा कोर्स देत आहे, पूर्ण 4 महिन्याचा कोर्स. त्यामध्ये पहिले 2 महिने तुम्हाला रेकॉर्डेड लेसन दिलं जाईल, 2 महिने लाईव्ह प्रॅक्टिस पण घेतली जाईल आणि एक ई बुक आहे जे मी स्वतः लिहिले, 10 वर्ष यावर रिसर्च केलेली आहे मी, ज्यामध्ये 4000 शब्द आहेत जे इंग्रजी बोलण्यासाठीच वापरले जातात. असे 4000 इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठी अर्थ पण त्यामध्ये दिला आहे आणि ते सेक्शन वाईज दिलं आहे, म्हणजे जशी गरज आहे त्यानुसार बनवलेलं आहे. याची किंमत 300 रुपये आहे, परंतु हे ह्या कोर्सवरती फ्रीमध्ये तुम्हाला मिळतं. आणि ज्यांना नुसतं ई बुक पाहिजे त्यांना मी ई बुक पण PDFमध्ये देत असतो. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही घेऊ शकता, त्याचे पेमेंट तुम्हाला करावे लागते आणि व्हॉट्सअपवर ते तुम्हाला मिळून जातं. हा, जे हे कोर्स घेतात त्यांना हे जे ई बुक आहे फ्रीमध्ये आहे या कोर्सवरती. बरं, ही जी फीस आहे तुम्हाला पहिले 2000 भरायचे आहेत आणि 1 महिन्यानंतर परत 2000 रुपये भरायचे असतात. हा, ह्यामध्ये जर काहींना वाटतं की सर मला वन टाईम भरायचं, तर त्यांना 1000 रुपये यामध्ये डायरेक्ट डिस्काउंट मिळतो, म्हणजे 3000 रुपयात पूर्ण कोर्स मिळतो. ह्यामध्ये हे जे मी सांगितलं हे सगळं काही कव्हर केलं जातं. हा, आता तुम्हाला काही प्रश्न असतात, काहींना असं वाटतं की सर काही वेळेस फसवणूक होते ऑनलाईन, त्यामुळे ही 33वी बॅच आहे. फसवणूक म्हणजे जर इंग्रजी बोलता नाही येत काहींना किंवा मग जर काही पैसे घेऊन निघून जातात लोक, तर ही 32 नंबर बॅच माझ्या कंप्लीट झाल्या आहे. जर असं काही असतं तर 2-5 बॅच झाल्या असत्या, 33पर्यंत मी पोहोचलो नसतो. आणि एवढी आपली मोठी फॅमिली आहे, 3.5 लाख सबस्क्रायबर आहेत आपले, त्यामुळे हे किरकोळ रक्कमसाठी कुठे तुमचे पैसे जाणार नाही आणि फ्रॉडचे चार्जेस माझ्यावर पण लागू शकतात असं काही केलं तर, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि हे असंच वाट बघत राहिलो तर आपले वर्षानुवर्ष अजून निघून जातात आणि आपल्याला जे साध्य करायचं आहे किंवा काहींना जॉब करायचं आहे, काहींना प्रमोशन पाहिजे, इंग्लिशमुळे प्रमोशन थांबलं आहे, काहींना परदेशात फिरायला जायचं आहे, काहींना हायर एज्युकेशन करायचं आहे इंग्लिशमधून, पण इंग्रजीच अडचण आहे, किंवा शाळेमध्ये इंग्लिशमध्ये चांगले मार्क्स घ्यायचे आहेत, काहींना दुसरे काही इंग्लिशचे म्हणजे स्वतःचे क्लासेस वगैरे स्टार्ट करायचे आहेत. हे सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होऊ शकता. फक्त हा एक कोर्स घेऊन खूप जास्त रक्कम नाही आहे, ती पण तुम्हाला 2 इन्स्टॉलमेंटमध्ये करता येते. आणि असे 2-4 हजार रुपयासाठी आपण लाखोंच्या संधी आपण गमावत आहोत, तर ती गमावू देऊ नका आणि लवकर डिसिजन घ्या. येणाऱ्या सोमवारी ही बॅच सुरू होणार आहे, फार लांब नाही आहे आणि 2-3 दिवसात ॲडमिशन फुल होऊन जातात, कारण लिमिटेड बॅच असतात, 500-600 कॉल येतात आणि 30 विद्यार्थी घ्यायचे असतात. काही लोक मला सांगतात की सर मी 8 दिवसांनी फीस भरणार आहे, 4 दिवसांनी पगार होणार आहे, परंतु तो वेळ जो असतो तोपर्यंत बाकीच्यांची फीस ऑलरेडी जमा झालेली असते, त्यामुळे ना इलाज असतो. ज्यांची फीस मला आलेली आहे त्यांची तर मला घेणंच आहे ॲडमिशन, आणि ज्यांची नाही आली त्यांना थांबवावं लागतं आणि मग 3-3 4-4 महिने आपल्याला वेट करावं लागतं. म्हणून ही बॅच एक चांगली संधी म्हणून घ्या आणि आत्ता इंग्रजी शिकवून आपलं जे पुढचं ध्येय आहे ते साध्य करायचा प्रयत्न करा. बरं, बॅचेसचा जो टाईम असणार आहे तो दुपारची एक बॅच असेल 2:30 वाजता आणि संध्याकाळची असेल एक 8:15 वाजता. तर दोन्हीतून कोणतीही बॅच तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला काही डाऊट असेल, काही क्वेरीज असेल तर मला खाली कमेंट करा आणि माझा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, याच्यावर कॉल करून तुम्ही इतर माहिती घेऊ शकता. त्याचनुसार ह्या नंबरवरतीच तुम्ही मला फोनपे करा, गुगल पे करा आणि हाच माझा नंबर फोनपेला व्हॉट्सअपला पण आहे, तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट माझ्या व्हॉट्सअपला टाकून द्या, म्हणजे तुमचं ॲडमिशन पक्कं झालं. म्हणून शक्यतो 2 दिवसाच्या आत ॲडमिशन करायचा प्रयत्न करा, नाहीच झालं तर तिसऱ्या दिवशी शिल्लक राहिली जागा तर तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं, पण त्यासाठी आधी कॉल करून घ्या, मग पेमेंट करा. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडलेला असेल अशी अपेक्षा करतो. तुमच्या काही शंका असतील याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा, मी नक्की रिप्लाय करेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.